रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवसाला हिंदू धर्मात खूपच महत्त्व आहे. यंदा नागपंचमी 9 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी नागांची मनोभावे पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने सर्पदोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच नाग प्रजातीचे रक्षण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे या दिवशी कोणत्या गोष्टी करणे टाळाव्या हे आज आपण जाणून घेणार आहोत. नागपंचमीला सापांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नये. सापांच्या प्रतिमेची पूजा करून त्यांचे रक्षण करण्याची शपथ घ्यावी. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीला लोखंडी कढई किंवा तवा वापरू नये. यामुळे सर्पदेवाला त्रास होतो असे समजले जाते. नागपंचमीला नागदेवतेला तांब्याच्या भांड्यात दूध अर्पण करू नये. नेहमी पितळेच्या भांड्यांचा वापर करावा. नागपंचमीला जमिनीची खुरपणी, शेतातील गवत काढणे यांसारख्या गोष्टी करणे टाळाव्यात, कारण जमिनीत असलेल्या सापांच्या बिळाला नुकसान होऊ शकते. चाकू, सुई यांसारख्या धारदार वस्तूंचा वापर करणे या दिवशी अशुभ मानले जाते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्टला सकाळी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होणार असून 10 ऑगस्टला सकाळी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होणार आहे. नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा 9 ऑगस्टला सकाळी 5 वाजून 47 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत करता येणार आहे. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.